व्हॅलेंटाईन डेचा तुमचा काय विचार आहे?
माझा बॉयफ्रेंड आहे, आता नवरा व्हायच्या लाईनीत आहे. पण लवकरच त्यांना काय 14 फेबला काहीतरी स्पेशल गिफ्ट वगैरे देईल, काहीतरी स्पेशल कुठेतरी फिरायला जाऊ, डिनर डेट करू वगैरे, तशा टाईपचं.
कुठेतरी असं बाहेर जाण्यासाठी प्लॅन केला आहे की आपण म्हणजे आवड निवड काहीतरी त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि त्यांना खुश केलं पाहिजे, म्हणून आम्ही बाहेर जाण्याचा एक प्लॅन केला आहे.
हा, मी माझ्या मिसेससाठी व्हॅलेंटाईन बद्दल वेगवेगळ्या, जसं 14 दिवसांचं वेगवेगळं महत्व सांगितलेलं आहे, जसं रोज डे आहे, वेगवेगळे जसं हग डे आहे किंवा वेगवेगळ्या प्रकारचे, त्यानुसार वेगवेगळ्या नुसार मी हे केलेलं आहे. आता 14 फेब्रुवारीसाठी खास मिसेससाठी मी बाहेर जाण्यासाठी एक प्लॅन केलेला आहे आणि जो 14 दिवसाच्या वेगवेगळ्या दररोज गिफ्ट देण्यापेक्षा मी 14 दिवसाच्या एकाच दिवशी 14 फेब्रुवारी या दिवशी देणार आहे प्रत्येक गिफ्ट. प्रत्येक दिवशी teddy bear day, rose day असं वेगळं करण्यापेक्षा एकाच दिवशी सर्व काही गोष्टी मी ते करणार आहेत मिसेससाठी.
सध्या तर काहीच नाही, कारण का आता ते क्रिकेटमध्ये आहेत, मी इकडे याच्यासाठी आले, पण सरप्राईज तर नक्कीच देईन आता जाता मी.
माझ्या बायकोसाठी मी प्लॅन केला आहे, तिचं आयुष्य दीर्घ आयुष्य चांगलं जावं, मी रुग्णांना दवाखान्यात जाऊन फळं वाटप वगैरे करीन, असा आनंद व्यक्त करेन.
प्लॅन नाही केलाय मी, पण काही गिफ्ट्स वगैरे त्यांच्यासाठी घेऊन ठेवलेले आहे.
मला एवढंच सांगायचं की जे खरं प्रेम करतात त्यांनी एकमेकांना खरं बोलून टाका, एवढंच.
आता ऍक्च्युली जायचं तर फिरायला, पण सगळे जरा प्रॉब्लेम झाले या पायाचा. पण आता आम्ही म्हणजे 14ला नाही, 15-16ला आम्ही प्लॅनिंग केलेलं की शिमला मनालीला जायचं, पण जरा मिस झाला थोडं तरी.
काय स्पेशल मेसेज बायकोसाठी?
काय नाही, आतापर्यंत 30 वर्ष झालीत आता लग्नाला, अशीच अजून म्हणजे शेवटपर्यंत तिने साथ द्यावी हीच अपेक्षा.
काय गिफ्ट देणार? काय देऊ शकत नाही. व्हॅलेंटाईन डे आपला सण थोडी आहे. आपला रोजच व्हॅलेंटाईन डे असतो मराठी माणसांचा. प्रेमाने बोललो, प्रेमाने सुरुवात केली, तोच व्हॅलेंटाईन डे. वर्षभरातून 365 दिवसातून एकच दिवस मनवायचा, त्याला काय अर्थ आहे का? मी रोजच मनवतो घरातल्यांशी. व्हॅलेंटाईन डे फक्त लाईफ पार्टनर नसतो, आपले आई वडील, भाऊ बहीण सगळे असतात, शेजारे सगळे असतात.
हिंदी हिंदी हिंदी.
अरे बोलतेच मराठी, मराठी मी बोलतो.
हिंदी में बोलो, हिंदी.
व्हॅलेंटाईन्स डेच्या दिवशी बाहेर जाणार आहे. बाहेर जेवण वगैरे, केक वगैरे कापायचं. अजून काय नाही. गिफ्ट मध्ये घडी देणार आहे. हा, बाहेर बँड्राच आहे.
बायकोला द्या, जे द्यायचं ते सरप्राईज असतं ना.
आपण काय प्लॅन काय व्हॅलेंटाईन डेचा?
प्लॅन व्हॅलेंटाईनला द्यायला तर ते सरप्राईजच असतं, बाकी काही नाही.
प्लॅन काय, कुठे फिरायला वगैरे?
फिरायला जायचं ते आहे आमचं प्लॅन.
कुठे फिरणार आहे?
म्हणजे आम्ही माथेरानला जायचं चाललंय आमचं प्लॅन.
मेसेज
देऊ शकतो बुवा आपण आनंदाने जगा, आनंदी राहा, एकामेकाबद्दल आदर बाळगा, होणाऱ्या संततीसाठी आपण योग्य ते गायडन्स करा, त्यांच्यावर लक्ष द्या, त्यांना योग्य ते मार्गदर्शन करून तुम्ही त्यांना आपल्याप्रमाणे व्यवस्थित जीवन जगता येईल अशी साथ द्या.
असं काही प्लॅनिंग ठरलेलं नाही आहे, पण ऑब्विसली देणार मी वाईफला काहीतरी व्हॅलेंटाईन गिफ्ट.
काय देणार आहे असं स्पेशल?
सरप्राईज गिफ्ट वगैरे देऊ शकतो, असं काही प्रॉब्लेम नाही.
कुठे बाहेर फिरायला घेऊन जाणार आहे?
बाहेर फिरायला घेऊन जाणार, अलिबाग वगैरेला घेऊन जाणार, असं काय.
ती आपली संस्कृती नाहीच मुळात मराठ्यांची. मराठी संस्कृती नाही की व्हॅलेंटाईन्स डेला जास्त महत्व आपण द्यायचंच नाही.
तुम्ही काय विचार करणार आहे
आपली ती मराठी संस्कृती नाही आहे आणि त्याच्याबद्दल मी ते काही बोलू इच्छित नाही.
आणि तुम्ही असं काय स्पेशल काय विचार केला की मी माझ्या बायकोला गिफ्ट देईल किंवा कुठे फिरायला घेऊन जाईल?
अजिबात. हा, आमचं Love मॅरेजच आहे दोघांचं आणि प्रेमातच लग्न केलेलं आहे आणि आताही आम्ही दोघं चांगलं.